मित्रांनो, उजाय लागली बघा भावाची गाडी. भावाला झालाय मैंदाळा उशीर आणि नवरा लागलाय मला भांडायला. नवऱ्या संग मी भांडणं केली म्हणल्यावर भांडणारच की आता. काय झालंय आई ग? गोंधळ गोंधळ चाललाय, सगळी गडबड.
पेढा खायचा का पेढा?
एक दिवस आधी याय पाहिजे त्यांनी.
एक दिवस आधी चालू आहे.
काय एक दिवस दिवशी आलाय बराबर.
जिथं जाईल तिथं माझी ही करते ती.
ते पाच वाजता.
टाइमपास टाइमपास करताय तुम्ही नुसतं.
टाइमपास कसा असतो बायकांच्या माग काम असते ती, पुरुषांना तेवढंच येतंय म्हणाय.
जिथं जाईल तिथं माझी ही करते.
लागलं लागलं वारं लागतं, इकडे उभं राहायचं. लागले उदबत्ती पेटव.
अरे पूजा गेला का गडबडायला त्यासनी.
होय की? होय वा, पुढे या की नारळ फोडाय.
नंतर तू काढून घ्यायची परत उतरताना काढ ठेवायची.
घेतले आता.
हम्म, चांगले पेटले.
दिदू, ए दिदू,
दीदी घरात आहे वाटतं.
पाण्यात तांबे आण गं.
आणून लाव आणूला.
गाडी सरळ नाही, तिरकी चाक आहे तिची.
थांब थांब करतो. सर सर
अरे तुला सुद्धा तुला सुद्धा कळतंय म्हणायचं.
कचाच झालाय,
ती टाय चाक लिंबू ठेवताना कळलं.
कचाच झालाय रस्ता तिकडे.
नाही नाही, रस्ता कच्चाच असतो. कच्चा झाला नाही, रस्ता कच्चाच असतो.
आमचा कच्चाच रस्ता आहे पहिल्यापासून.
हा.
तिथं नाही, तिकडे खरसुंडी, खरसुंडीला व जायला.
हे तर काय शेतपळाई.
लय उकळला रस्ता करून.
डबी घेतली काय तुम्ही ते ह्याचं कुंकाचं?
दोन चार मुरम टाकून नव्हतं टाकल्या.
तुमची गामून तुम्ही जवळ आहे.
खांदून केलंय जेसीबीने सगळं.
काढा हिरे हळदी कुकू लावते.
ह्याच्यासाठी मी ओला करून आणला होता.
चालेल चालेल.
ठेवू का?
या की. आता काय करणार? येडा मारते काय? मग तसंच असतं रे.
बरोबर आहे त्यांचं.
कपड्याचं आणलं नाही ते.
कशी यार बाडली आहे
तू काय मारते का त्या दीदीला? दीदीला मारते का? डेरी पुरू का तुझी? काय खाल्लं डेरी तेवढं?
नुसत्या गाडीला यार बाडली. पोरीची लग्न कशी करायची?
तुम्ही हाय की वर बाप.
बरं बाप होय.
ताट ठेवले तांदळाचं आणखी तिथं भरून.
ठेव की आणलं.
हे काय समज.
I I I I I पाहुण्यानं गाडी घेतली, जांभळ्या लागल्या.
कस काय पाहुण्याने गाडी घेतली म्हणून.
गाडी घेतली पाहुण्यानं, झोप लागली त्यांना.
ए आणू
ताई बघा इकडं,
उलट काढते तू फोटो. हम्म बरोबर आहे, काढा पाहिजे.
मी बरोबर काढते सगळं चुकीचंच मग.
काय उकडायला लागले, पाऊस लय जोरात येतोय बघा अजून. तुळशीत लाव, तुळशीत नेऊन. तुळसच नाही.
तुळस खाल्ली असेल शरदाने.
खा बाया खा, पेढा खा, गाडी खा, पेढा खा.
गाडी खाती होय पेडा.
नारळ फोडावं
आणला फोडणार.
तुम्ही फोडा.
तुम्ही फोडत असतंय द्या इकडं, मी धरतो मोबाईल.
पूजली गाडीनं
दक्षिणा बिक्षिण ठेवायला लागतंय जोरात म्हणून काय मागे सरता काय?
दक्षिणा आहेच काय खिशात मोकळा झालो पाक.
कस काय रक्षाबंधनालाच मोकळा झाला, दिवाळी बिवाळी नाही मोकळं व्हायला.
काय करायचंय, पैसाच नाही खिशात. द्या काय तर पाच दहा हजार जाताना.
खरंय अहो,
हिवाळ्याशिवाय तर केळा मिळत नाही ते.
हा काय करायचं, तुझ्या बहिणीला रोज दवाखाना करून अन रोज हे करून घायला आलो.
खरंय खरंय.
ये बजरंग बली कसं आहे,
वा कसा फोडलाय नारळ,
एकाच कुच्यात.
एका कुत्त्यात खाली तुकड
एकाच कोच्यात दोनच तुकडे.
ताकद पाळावं लागते माया नवऱ्यासारखी.
तुकडा सहित खाली राहिला आपोआप.
मटण खाऊ घालते तुला येईन. काय काय बजरंग बली की.
बजरंग बली.
आणू
आहे ते दहा वीस रुपये
ए आणू
आणूला अनुचा काढ हिडी, अनुचा काढ.
आणू नाही काढून दे. राहू द्या राहू द्या असंच म्हणलं.
तिथं बसा, ए बसा आपा इथं.
असंच म्हणलं राहू दे.
जावा बस.
हा
हा
इकडे तोंड करून बस,
कागदच येते हातात.
पैसे येणार तर काय हा काढतो सांगा काढू.
इकडे सर दे, चल इकडे इकडे तोंड करून,
चप्पल काढू.
चप्पल काढ तिकडे.
हे थांब की सर, पोरी एक येडे करते.
आगे जरा मोठा मोठा काढू दे की पप्पाला.
तू तुला काय पैशाच्या मध्ये मध्ये करायचं
काय तू मध्ये मध्ये करते ग?
तसलं लय येतं आम्हाला.
बघा पैसे नाही म्हणते तर पैसे पडायला लागले बघा खाली.
लक्ष्मी सुद्धा ह्या अरे रुपये आहे का कोणाकडे स्वतः? अरे रुपये आहे का?
चला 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 या.
बरं रुपया नाही का?
होय, गाडीच्या जाणाऱ्या
गुंड गुंड पाचशे रुपये कसे ठेवायचं?
हो हो
माणसाकडे रुपया काय विचारता
रुपया नाही आहे
हो का हो का
का हाय सासऱ्याकडे रुपया.
का? सास सासऱ्यानं रुपये तेवढा पडलाय सासऱ्यानं.
गुंड कसं ठेवायचं? वले प वली झाली का नव्हतं, पाऊस आलाय.
त्याला का दोन दोन रुपये दिले गेला का
काय ते थोडं सासरे किंमतच तेवढी आहे.
सासऱ्यानं? असं म्हणून तर मला गळ्यात घातलं.
हा, बस बस झाला.
कोणीकडे वळला पण इकडं
कोणी अरे जरा एवढंच लावायचं का ह्याला?
ही द्यायचं असतंय आता.
ते हातात द्या पेढा चारा.
वलकार असलं आणून दिलेलं का कुकू?
गाडीला केलं होतं.
काय लागा पाणी आणणार काय तर धुयाला उस साडीला शाबास लालच.
लालच आहे का नाही?
तसं ते द्या पेढा चारा आणि मग द्या हातात.
थोडा चारा.
तुझं कसा बसला आधीच
काय नाही खात.
तू बी चार की.
नाही नाही मी नाही खात.
आपण चाल,
त्या
मी खात.
आणू आग
आपण चाल की,
हा
उष्ट खात नाही की पुरी.
राम
आपण चाल दाजीला,
राम राम.
राम.
एकानं बी हात चुकून ठेवला नाही.
आपण प्यारा चाल दाजीला,
हा, राम राम.
बुंडा झालं बघा का करायचं.
दाजीला दाजीला
टोप्याची टोप्याची बोलली पद्धत.
आयो, चला चला काढून घे.
माग उदबत आहे. नारळ घ्या ते तुमचा.
आता काही ना काय मला
ठेव की इथंच कशाला तरी.
काय कशाला तर.
धर की आजी तिच्या आजीला दे.
आणि ती हे काय नारळ दीप लेकरांना वाटत
म्हातारी शंभर पुसलंच करायची.
आजीनं अजून कुठली बॅग घेतली तर बॅग ठेवा जागा नाही तर म्हणाव तू हे नाही म्हणा वाटत ट्रॉली करून
तिला बॅग आहे का? दाखवते अशी मला बॅग आहे.
आणला इकडे ये.
आणला आणला येत
ये चल.
आहे.
आणलाय के
काय काय धर नारळ दे की लेकरांना खायला. जर काय कसं मग नारळ
काय ने जा तिकडे घरात ने जा.
दक्षिण उचलू काय?
उचलते की मी राहू दे.
राहू दे बाबा, लय वज होईल.
आई म्हणून लक्ष नाही बघ माझ्याकडे जात.
वली झाली मग.
बस झालं बाबा, मला पुरतो एवढा.
सासू नटली लक्ष्मीला दाखव.
चांगला ठेवला एक जावाय दक्षिणा लय मग ठेवलाय.
चल की
धर धर बाबा तुमचा तुमचा दक्ष धर बाई तुझा दक्षिणा.
मस्त दिसते, चांगली दिसते.
ठेवा की तुमच्याकडं.
तू मालकी नाही ना.
अहो तुम्ही मालकी नाही पहिल्या.
बर धर बाबा बाबा मला
राहू दे, मला खर्चा लागतो ते.
राधे राधे राधे.
नको.
चला पेट्रोल भरायला झालं तेवढंच.
सीएनजी टाकी फुल भरते तेवढ्या.
सीएनजी भेटा पाहिजे पंढरपूरमध्ये राव.
पंढरपूरला पंप कुठं ठेव?
पण काय जाऊच नका, मुलकाच फुल आहे मग जिकडं तिकडं
वाखरी रोड.
चला आपलं जनावरांनी मग उशीर होईल लय.
फुल पंप आहेत आज.
पेट्रोलच भरावं मग.
आज जावा पेट्रोलवर हजार रुपये
कितीच पेट्रोल लागेल? हजारचा ऑलरेडी टाकलेला आहे.
मग जातो तेवढे.
टेंभुर्णीला परत जायचे ना.
टेंभुर्णीला मग भरू की तिकडे गेल्यावर.
हम्म.
अजय तू एवढ्या बॅगा घेतल्या तर आता मला गॅरेज टाकायला लागेल त्याला वर.
चल माझ्या मोहर घेते मी, चल.
तिथं अजून आहे का मोहरा घ्यायला तुला?
हा असं चल चला.
चल.